वाटपाची कोबीची भाजी कधी खाला असाल काय? नाही ना? आणि ही भाजी तेल कमी पिता आणि कांद्याशिवाय कशी वाटली?
माझं मालवणचं गाव.
सकाळी उठलंय उठलंय आणि विचार करत होते की रेसिपी दाखवची आहे. बरेच दिवस भाजीची रेसिपी तर नव्हतीच. म्हटले कोबीची भाजी असा की नाही, असा की नाही, म्हणून शोध शोध शोधलंय परब किचनवर, माकाच आठवेना. तुमका जर भेटली असत आमच्या परब किचनवर तर ती लिंक माका परत शेअर करा. हा, आता म्हटलंय जाऊ देत, असली तरी ती साधी मिरचीतली आणि कांद्यातली असतली. मी आज करतले बिना कांद्याची, कमी तेलातली, पाणी न सुटणारी अशी भाजी बघा. आणि त्यात कांदो नाही घालणार आहे, पण मी काय पुढे घालणार आहे आणि कशी चविष्ट होणार आहे, न खाणारे पण खातले तशी भाजी करणार आहे. त्यासाठी काय करूचा लागतला, माझा व्हिडिओ पूर्ण बघूचा लागतलो. चला रेसिपी करूया सुरुवात. आता आपण सुरुवात करतोय साहित्यापासून की त्या चण्याची डाळ घालतो. आपल्या कोकणातली माणसं चण्याची डाळ आणि कोबीचं कॉम्बिनेशन भारी लागतात, चव पण भारी येतात. ह्यो मी कोबी चिरून ठेवलाय. सकाळी ह्यो चिरता चिरता विचार करत होते आणि रेसिपी पण शोधत होते, तुमका मगाशी सांगले तसा. त्याच्यानंतर ही मूठभर चण्याची डाळ मी सकाळी जेव्हा चिरूक घेतले तेव्हाच भिजत घातले, म्हणजे 2 तास चांगली भिजलेली आहे. त्याच्यानंतर ही ह्यो मूठभर आपला ओला खोबरा, खोबऱ्याशिवाय काय आपला होत नाही. हे मिरची 4, किंचितचा आला म्हणजे आपल्या बोटाचा पेर अर्धा, ह्या अख्खा पेर ह्या अर्धा पेर तेवढा आला. 7-8 लसणीचे पाकळे आणि कोथिंबीर, जिरा आणि मोहरी फोडणीसाठी, कांद्याचा वापर नाही. आता तसं चिरतेवेळी कांदो तर मी कोबीचो हा धुवून घेतलेले, तरी पण आता काय करायचा, धुवून घ्यायचा एकदा. तसा ह्या कोबीची भाजी धुते वेळी भरपूर पाणी सुटता कोबीच्या भाजीत. तर आता का कारण आता सुटूचा, तर कोबीत आपला पाणी भरपूर असता स्वतःचा, आणि एक धुवून घेतल्यावर काय असतं त्याचा तो उग्र वास येता कोबीच्या भाजी. बघा पाणी एकदम स्वच्छ येईल, कारण कोबी आतमध्ये पाना पाना असतात दडलेली, पाणी काय ह्या येऊचा नाही खराब. आता ह्यो चाळणीत नितळत ठेवते मी आणि तो कोबी खालच्या कढईतलो गाळून घेते, ह्यो वरती जो पेवता तो. कोबी जास्त वेळ चिरून ठेवला तर कोबीच्या भाजीक एक उग्र वास येत असता, तो वास घालवण्यासाठी आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर भरपूर घालवायची आणि धुवून सुद्धा जास्त घ्यायचा, म्हणजे काय तो उग्र वास निघून जाता. आणि हे 4 मिरची, आता तुमच्या तिखटानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. लसणीचे पाकळे, ह्या भाजीक भटीन पण म्हणतात हा. जर तुम्ही इथे लसूण आणि आला नाही वापरलास, आला चालता पण लसूण नाही वापरलास तर ही भाजी भटीन पण होऊ शकता, की ते आपण ह्याच्यात कांदो नाही वापरत. श्रावणात ही भाजी करून खाऊ शकतास. माका कोथिंबीर भरपूर आवडता. आता ह्या पाव चमचा जिरा, जिरा मी आता हय घातलाय तर मी फोडणेक घालणार नाही, फोडणेक सुद्धा फक्त मोहरी.
तर ह्या वाटून घेते. ह्या बघा, पाणी न घालता मी जाडसर असा वाटून घेतलंय. चला आता आपण कढई घेतलंय मी. साहित्यामध्ये आपला तेल, मीठ, हळद ह्या काय दाखवूचा नसता, तरी पण मी सांगितलंय, घेतलंय नव्हतंय. आता आपण कढई तापली, आता घालून घेऊया तेल. मी 2 चमचेच तेल घातलंय, पोहे खात होते छोटे 2 चमचे. ह्या भाजीत तेल जास्त घालायचं नाही, शिजल्यावर भाजी ही जास्त तेलकट लागता, म्हणून ही भाजी तेल कमी पिता. आता आपण पाव चमचा मोहरी, मोहरी नंतर 2 चिमटी हिंग. आता जा वाटप घालून घेतलं ता घालून घेऊया. हय आता कढीपत्ता असात तरी घातलास तरी चालात. आता ह्या वाटप चांगला परतून घेऊया. चांगला म्हणजे जास्त वेळ नाही हा, थोडासा. मस्त हिंग आणि वाटपाचा सुगंध छान येलो. आता ह्या वाटपावर लगेच आपण ही 2 तास आधी ती चणा डाळ भिजत घातलेली ती घालून घेतलंय. मुठभरच घातलेलं आहे, भिजली आहे छान, तीही छान तेलावर ह्या परतून घेऊया वाटपावर. कोबीच्या भाजीत चणा डाळ घातली तर छान चव येता, की त्या कोबीत जास्त आपली अशी चव नसता, म्हणून कोबीच्या भाजीत काहीतरी हिवसानी पण घालतात, पण मी चणा डाळ घालते कारण आपण कशी करतो शुद्ध शाकाहारी भाजी. आता मिनिटभर मी डाळ वाटपावर परतून घेतले. आता घालते हळद. आता ही बघा डाळ अशी परतून घेतलाय, याच्यात जराही पाणी नाही हा. तर आपण काय करायचं, ही अशी सोयीन करायची सगळीकडे आणि ही वाफेवर 2 मिनिटं परतून घेऊया आपण. मगाशी एकदा मी म्हणजे काही सेकंदानंतर परत ढवळून घेतलेलं आहे आणि आता आपल्या डाळीक ना मीठ लागाक वया म्हणून थोडासा मीठ घालून घेते. आता हय ना मिनिटभर झालेला, आपण आता ह्याच्यावर कोबी घालून घेऊया. अर्धा किलो कोबीचो कांदो आयो पूर्ण. आता ह्यो जरी कढईभर दिसलो तरी नंतर ही भाजी आकसतली आणि कोबी आपला पाणी सोडूचा काम करतली. आता छान ढवळून घेऊया आपण. कोबी घालून झाल्यावर मी गॅसची फ्लेम थोडी मोठी केलंय. मस्त छान असा मी ढवळून घेतलाय, म्हणजे आपली डाळ, वाटाप, मोहरी, हिंग सगळा आपल्या कोबीत चांगला लागला. अर्धा मिनिट तरी पण मी चांगला ढवळून घेतलाय, म्हणजे काय तर हयच आपला ढवळून घेतला, नंतर पण ढवळू शकतो. आता ह्याच्यात आपण घालून घेऊया मीठ. आता कोबी किती पाणी सोडतात माहिती नाही, पण मीठ घातल्यावर तर ती पाणी सोडतात. मग अशी डाळीत आपण मीठ घातलं थोडा, म्हणून आता मी जरासाच मीठ घातलंय, जा आपल्या कोबीक वया तेवढा.
आता काय करूया, ह्या झाकण ठेवूया आणि भाजी आपण वाफेवर शिजवून घेऊया. म्हणून ताटात त्यासाठी काय करूचा लागतला, पाणी घालूचा लागतं. मीडियम गॅस करून ही भाजी आपण 2 मिनिट शिजून घेऊया. आता मिनिट भरानंतर बघूया आपल्या भाजीची काय तर. हा हा हा, मस्त डाळीचा कलर चेंज झालो, त्याच्यावर ना समजतं की आपली डाळ, चणा डाळ मस्त शिजली. आणि बघा कोबीक पाणी अजिबात सुटला नाही, मीठ टाकून नाही सुटला की तिने आपला पण पाणी सोडलं नाही. कोबी पाणी सोडता पण काय आपण कोबी धुतल्या धुतल्या लगेच फोडणीक नाही घालायचं, नितळत ठेवायचं, मग असा पाणी सुटणार नाही. आता डाळ शिजली रंगावरनं कळला. आणि कोबी पण जास्त शिजवायचो नाही, म्हणजे जास्त शिजवला ना की तो चव त्याची सपक सपक लागता, म्हणून कोबीमध्ये थोडंसं कुरुम कुरुमपणा, क्रंचीपणा वयो. आता घालूया खोबरा. आता ह्या घालून घेते खोबरा. मालवणी लोकांका खोबरा तर वया तसा वाटप घातलं पण वरतून असा सुशोभित केला तर छान दिसता म्हणून घातले. आणि ह्या खोबरा घातल्यावर लगेच गॅस बंद करायची की त्या ह्या खोबरा आपल्या भाजायचा नाही, ह्याचं गोडवा ना भाजी चव छान आणता. वा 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 वा, बघा सुकी सणसणीत अशी आपली चणा डाळ घालून केलेली कोबीची भाजी. सुगंध आणि रंग इतको अप्रतिम इलो ना की कधी खातव असा झाला. अशी ही कोबीची भाजी तेल कमी पिणारी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्याकडे कोणत्या पद्धतीची करतात तेही सांगा. मी करते कोकणी पद्धतीचीच केलंय, पण थोडीशी म्हटलंय वेगळ्या पद्धतीची वाटप घालून. तुम्ही केलास की नाही ताळो कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी कशी वाटली ता पण कमेंटमध्ये सांगा. चला जाता जाता आमचा Parab Kitchen like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.